नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं जी टी व्ही एकशे ब्याण्णव यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज बाबा आणि आजी सुंदर असा अभंग घेणार आहेत. अभंग आवडल्यास आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर चला आपण अभंगाला सुरुवात करूया.
अवघे चित्रिलोके आनंदाची आता, अवघे चित्रिलोके आनंदाची आता, जगन्नाथा चित्त ठेले, चरणी जगन्नाथा चित्त ठेले, माय जगन्नाथ माय जगन्नाथ बाप जगन्नाथ माय जगन्नाथ बाप जगन्नाथ माय जगन्नाथ बाप जगन्नाथ, अनाथाचा नाथ जनार्दन, अनाथाचा नाथ जनार्दन, माय जगन्नाथ माय जगन्नाथ बाप जगन्नाथ माय जगन्नाथ बाप जगन्नाथ माय जगन्नाथ बाप जगन्नाथ, एका जनार्दनी एक पण उभा, एका जनार्दनी एक पण उभा, चैतन्याची शोभा चैतन्याची शोभा शोभत से माय जगन्नाथ बाप जगन्नाथ माय जगन्नाथ बाप जगन्नाथ, अनाथाचा नाथ जनार्दनी, अनाथाचा नाथ जनार्दन, माय जगन्नाथ माय जगन्नाथ बाप जगन्नाथ माय जगन्नाथ बाप जगन्नाथ माय जगन्नाथ बाप जगन्नाथ.